पानसरे असू द्या, कलबुर्गी, दाभोळकर, या महाराष्ट्रामध्ये विचारवंतांची हत्या होत असताना आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आपण गांधी जिवंत ठेवतोय, याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांना बंदुकीच्या गोळीद्वारे देशात क्रांती होऊ शकत नाही. क्रांती जर आणायची असेल तर ती फक्त महात्मा गांधीजींच्या प्रेम या शब्दानेच येऊ शकते, हे मला तुम्हाला नमूद करायचं आहे. या भारतामध्ये जिथं आता नथुरामाची मंदिरं बांधायला लागली, तिथं आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जिथं अहिंसेचं वातावरण होतं, तिथं आपण प्रेम पेरायला सुरुवात केलेली आहे. आणि हेच प्रेम आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक विद्यापीठामध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये पेरण्याचं काम करू, हे या दिवसानिमित्त मी तुम्हाला, त्या दिवसानं आपण प्रेमानं, आनंदानं, शांततेनं जगायला सुरुवात करूया, एवढ्याच सदिच्छा देतो. धन्यवाद.